Gym owner social foundation Sangli यांच्या वतीनं ठाणे येथे झालेल्या सिनियर महाराष्ट्र श्री स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या खेळाडूंचा सत्कार सोहळा संपन्न. Gym owners social foundation Sangli यांच्या वतीने ठाणे येथे झालेल्या सिनियर महाराष्ट्र श्री स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या खेळाडूंचा सत्कार सोहळा पार पडला आणि यामध्ये महाराष्ट्र श्री किताब मिळवलेले विश्वनाथ बकाली पंच्याहत्तर ते ऐंशी किलो वजनी गटात सुवर्णपदक, अर्शद मेवेकरी चौथा क्रमांक, गौतम शिर्के तिसरा क्रमांक, प्रमोद सूर्यवंशी, हाफिज अत्तार तसेच सहभागी झालेल्यांमध्ये विघ्नेश देसावळे, मयूर जल्ली, महिला बॉडी बिल्डर शुभांगी सुतार यांचा सत्कार सोहळा भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते पार पडला. त्यांनी बॉडी बिल्डर यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक घोडपडे, बॉडी बिल्डिंग संघटना SANGLI सेक्रेटरी विवेक संगपाळ, एनायत ऐरदाळकर, संजू जोशी, अशोक कुलकर्णी, हर्षल खरे, श्रीकांत जयगुंड, विनायक गुरव, वैभव माईनकर, विजय कुंभार, फिरोज शेख, सर्व बॉडी बिल्डर आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.